समन्यायी पाणी वाटपाचं सूत्र शासनाच्या नव्या समितीनं बदलण्याची शिफारस केली आहे. त्यामुळे जायकवाडीत येणारं साधारण 8 अब्ज घनफूट हक्काचं पाणी कमी होणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहराला पुरवण्यात येणाऱ्या पाण्याचा हिशेब केल्यास सुमारे 4 वर्ष पुरेल एवढं पाणी कमी होणार आहे. समन्यायी पाणी वाटपाचं सूत्र शासनाच्या नव्या समितीनं बदलण्याची शिफारस केली आहे. त्यामुळे जायकवाडीत येणारं साधारण 8 अब्ज घनफूट हक्काचं पाणी कमी होणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहराला पुरवण्यात येणाऱ्या पाण्याचा हिशेब केल्यास सुमारे 4 वर्ष पुरेल एवढं पाणी कमी होणार आहे. त्याचा मोठा फटका उद्योग, पिण्याचं पाणी आणि सिंचनाला बसणार आहे. दुष्काळी भागाला पाणी कमी मिळणार असल्यामुळे दुष्काळाच्या झळा आणखी तीव्र होणार आहेत. समन्यायी पाणी वाटपाचं सूत्र 65 टक्क्यांवरून 58% करण्याच्या शिफारसीमुळे जायकवाडीत पाणी येण्यावर निर्बंध येणार आहेत. त्यामुळे मराठवाड्याला पाण्यासाठी संघर्ष करावा लागेल. कालव्यामुळे वेळेवर शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. जायकवाडी धरणात दुष्काळी स्थितीत 15 ऑक्टोबरपर्यंत साधारण 37 ते 50% पाणी साठा होतो. जायकवाडीत 21 वेळा 50 टक्क्यांपेक्षा कमी पाणी साठा राहिलाय. समन्यायी पाणी वाटपासाठी मेंढेगिरी समितीच्या अहवालातील तिसरं सूत्र वापरलं जातं. नवीन सूत्र लागू झालं तर सिंचनाला पाणी कमी मिळेल. जायकवाडीमुळे 1,84,000 हेक्टर सिंचन होतं, त्यावर मोठा परिणाम होईल. जायकवाडीत पाणी कमी येणार असल्यामुळे त्याचा परिणाम संभाजीनगर आणि जालन्यामधील उद्योगांना बसेल. संभाजीनगर, जालना, अंबड, गेवराई, पैठण यासह 250 गावांना पिण्याच्या पाण्याचा फटका बसणार आहे. संभाजीनगरला सध्या 8 ते 10 दिवसातून एकदा पाणी येतं. त्यामुळे जायकवाडीत सध्या 2 TMC एवढं कमी आरक्षण आहे. त्यामुळे 8 TMC पाणी कमी झाल्यास शहराला 4 वर्ष पुरेल इतकं पाणी कमी होणार आहे.